R N N news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा R N N news Marathi, राहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा. R N N news Marathi. पत्रकार वर्सेस अभियंता सामन्यात पत्रकार क्रिकेट क्लब पुसद विजयी. पत्रकार दिनानिमित्त आयोजित क्रिकेट सामन्यात पत्रकारांनी बाजी मारली. पत्रकार दिनानिमित्त दिनांक सात जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अभियंता अनवर अली यांनी पत्रकार वर्सेस अभियंता क्रिकेट मॅचचे आयोजन यशवंत रंग मंदिर पुसद येथे केले होते. अभियंता संघाकडून टॉस जिंकल्यानंतर बॅटिंग करून दहा ओव्हरमध्ये सत्याहत्तर रन काढीत अठ्याहत्तर रन चेस पूर्ण करण्याचे टार्गेट पत्रकार संघाला देण्यात आले होते. पुसद क्रिकेट क्लबच्या पत्रकार बांधवांनी अठ्याहत्तर रनचे टार्गेट पूर्ण करीत एका विकेटने मॅच जिंकली. pusad पत्रकार संघाने बाजी मारली. झालेला सामना अटीतटीचा, मैत्रीपूर्ण व मनोरंजक झाला. पत्रकार संघाचे कप्तान म्हणून बाबा खान यांनी उत्कृष्ट नेतृत्व केले, तर उपकप्तान विजय निखाते होते. अभियंता संघाचे कप्तान राजेश पलिकुंडीवार हे होते. पत्रकार संघाकडून बाबा खान, अनिल ठाकूर, मारुती भस्मे, विजय निखाते, विनय कुमार राठोड, मनीष दशरथकर, उमेश जाजू, ऋषिकेश जोगदंडे, फैदभाई, राजू सोनुने, कुलदीप सुरोसे, बाबारावजी उबाळे, शारिकभाई, प्रशांत राठोड, राहुल सुरोसे, राम, निलेश जाजू आदी पत्रकार बांधव सहभागी होते. तर इतर पत्रकार बांधवही सामना बघण्यासाठी उपस्थित होते. अभियंता संघाकडून सद्दाम खान, महेंद्र कांबळे, सय्यद हाशीर हे सहभागी होते. R N N news Marathi, Pusad.